नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महापालिका आयुक्त श्री सत्यम गांधी यांच्या स्पष्ट निर्देशानुसार शहरात एकल वापर प्लास्टिक बंदीची कडक अंमलबजावणी सुरू असून या अनुषंगाने मिरज क्षेत्रीय कार्यालय क्रमांक 4च्या कार्यक्षेत्रात नो कॉम्प्रोमाइज कारवाई करण्यात आली. उपायुक्त सौ स्मृती पाटील यांच्या नियंत्रणाखालील पथकाने नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 7 व्यावसायिक आस्थापनांवर एकूण 28,000 दंड आकारला. ही कारवाई केवळ दंडात्मक नसून पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छतेसाठी उचललेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या कारवाईचा प्रमुख हेतू एकल वापर प्लास्टिकचा पूर्ण बंदोबस्त, पर्यावरण प्रदूषण, कचरावाढ आणि नालाबंदीवर आळा, पर्यावरणपूरक पर्यायांचा वापर वाढवणे, माझी वसुंधरा आणि स्वच्छ सर्वेक्षण अभियानांना गती असा संदेश महापालिकेकडून देण्यात आला आहे. सहाय्यक आयुक्त तथा मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, स्वच्छता अधिकारी सचिन वाघमोडे, स्वच्छता निरीक्षक कर्मचारी श्री अक्षय कोलप, श्री नितीन कांबळे, श्री महेश कांबळे, श्री मनोज हरिजन, श्री पंकज गोंधळे यांनी भाग घेतला. टीमने तपासणी पारदर्शक आणि शिस्तबद्ध पद्धतीनं पार पाडली. मनपा प्रशासनाने कळवलं आहे की सांगली आणि कुपवाड शहरातही पुढील काही दिवसात प्लास्टिक बंदी अंमलबजावणी अधिक व्यापक आणि कठोर पद्धतीने राबवली जाणार आहे.